अय दादा, वहिनी, दादा,
हा हो
वहिनी का तशी खाली मान घालून रडायली तर?
रडायला लागली रे.
मारलंस का काय?
नाही बाबा.
मग
अ, इकडे बघ, वरी बघ, काय झालंय? हसाय बी लागली, डोळ्यात पाणी बिया लागलंय.
रडायला की रावती?
काय मला कळा झालंय. मी आता मी आता तिकडून आलो, दिसायला लागली रडायला. काय झालंय? काय दुखायचंय? होय. हा हा मग काय होईल?
मम्मीची आठवण येईल काय त्यांनी?
कुणी मारलंय? कुणी काय म्हणलंय? हा मग डोळ्याला पाणी कशामुळे येले? काय दुखायलं? दुखायले का? अय मग काय कशामुळे येले पाणी? नेमकं कशामुळे येले पाणी? मी राग म्हणलं तसं बघाय काय झालं माझ्यात? काय होय सांग की. दुखायला असलं तर दवाखान्यामध्ये जाऊ. हा तसं काय लागली तुला? पागल आहे काय रे? चांगलं आहे बाबा. दुखायला नाही काय नाही, मग नेमकं मनात काय आहे तुझ्या? होय काय होय तर? हा
काय नाही, जावा तिकडं.
मग रडाय काय होते? हा मग रडू नको, मी जातो मी इथून. अय चिकू, चिकू इकडे. आणखी काय रडायला लागली इकडे? चल लवकर. कोण काय म्हणणार? तेरे को कौन क्या बोला है क्या? है मग क्या हुआ है तेरे को रोने के लिए? अरे मुझे भी हिंदी आती है रे थोडी. हो, इकडे इकडे.
काय
काय रडायला लागली ती?
काय माहिती.
त्याचा बिस्किट पुडा खाल्लाय का तुम्ही दोघांनी?
नाही.
बिस्किट पुड्यामुळे एवढा असताय का ग बाई? होय होय इकडे इकडे. आणखी काय रडायला लागली?
बिस्किट पुडा मग.
पे, काय होईल? काय होईल? हा हम्म रडाय काय होईल?
काय नाही.
सांगायला लवकर सांग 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 सांग. मी जायला होतो गावामध्ये, मला दिसली रडायली अचानक मध्ये. काय झालं का? नाही ना? काय नाही ना? मग हो घरामध्ये बस. काय नाही झालं तर रडायला लागली लगे. काय शब्द विचारलं, काय दुखायलंय काय नाही, तर काय नाही म्हणाली. मग जा घरामध्ये, जा बस घरामध्ये जाऊन. तिथं रडत बस जाऊन रस्त्यावर, लोक नाव ठेवत असतील. काय म्हणतोय? ऐ ऐ ऐ काय होईल? हा पागल आहेस का काय? का काय होईल तर?
काय नाही तर जा तुम्ही.
जाऊ, रड नको का बरं का?
नाही.
ते बघ, तोंड तर तसं काय लागलीस. क्या हो रहा है नेमकं सांग ना, क्या हो रहा है तेरे को? चला रे बा, लागली लढायला आपलं. ए बाबा. हा.